तर मी आता आहे हॉस्पिटलला. तर तुम्ही म्हणता ना काय आहे हॉस्पिटलला सकाळपासून, नाही का मला काही सुचतच नव्हतं, काय बोलावं काय नाही बोलावं. तर आपली चिवताई चिंचा काढायला गेली. मी बऱ्याच वेळा म्हणलं की, कारण डोक्यातच गणगण होती माझ्या. आज संक्रांतीचा सण वगैरे काहीच, म्हणजे सकाळी पोळ्या वगैरे केला, तो व्हिडिओ केला, तर तुमच्याशी शेअर नाही केला. ती सायकल खेळायला गेली आणि तिच्या एका मैत्रिणीबरोबर चिंचा काढायला गेली, तर ती पडली, तिचा हात मोडलेला आहे. तर आम्ही आलेलो इथं हॉस्पिटलला, सकाळीच ॲडमिट झालो आहे. कसलाच सण वगैरे साजरा केलेला नाही आहे. आणि आता उद्या तिचं ऑपरेशन आहे, करायचं आहे ऑपरेशन.